New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर आता सर्वत्र पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी केली जात आहे. त्याचाच भाग म्हणून पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक कामकाजात सहभागी असलेल्यांसाठी इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणार्थींना जेवणाचीही सोय करण्यात आली होती. मात्र अनेक प्रशिक्षणार्थींनी जेवणाचं पार्सल जसंच्या तसं कचऱ्याच्या कोंडाळ्यात टाकलं. नेहमीप्रमाणे आज सकाळी नाट्यगृह परिसरात व्यायामासाठी आलेल्या नागरिकांना कचरा कोंडाळ्यात तसंच ठिकठिकाणी हे जेवणाच्या पार्सलचे ढीग निदर्शनास आले. एकीकडे वाढत्या महागाईमुळे अनेकांना दोन वेळचं पोटभर जेवण मिळेनासं झालंय आणि प्रशिक्षणार्थींसाठी आलेल्या जेवणाचं पार्सल देऊनही ते खात नाहीत. हा विरोधाभास पाहून नागरिकांचं मन हेलावलं गेलं. अशा प्रकारे अन्नाची नासाडी होणार असेल तर प्रशासनानं प्रशिक्षणार्थींना जेवणाचं पार्सल द्यायचं की नाही याचा विचार करावा आणि द्यायचंच झालं तर किमान त्याची नासाडी होणार नाही याची काळजी घेतली जावी. अन्नाची नासाडी करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.